नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे हरभरा बाजारभावामध्ये एप्रिलमध्ये काय वाढ होणार आहे, कमी जास्त होणार आहे याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. मग केंद्र सरकारने निर्यात दर कमी केल्यामुळे हरभरा दरावरती याचा काय परिणाम होणार आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, हरभरा, तूर, मका यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आपण किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून घ्या. आत्ता जर बघितलं हरभरा बाजारभावाची कंडिशन जर बघितली, हरभरा बाजारभावामध्ये 50 ते 70 रुपये, तसेच काबुली चणा जो आहे 70 ते 90 रुपयापर्यंत गेलेला आहे. परंतु निर्यात दराच्या जे काही कर कमी केल्यामुळे महाराष्ट्रात हरभरा दरामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. मग जे आता 50 ते 60 रुपये हरभरा दर आहे, हा गावठी जो हरभरा आहे हा 60-70 रुपये आणि जो चणा आहे हा 90 पार जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात हरभऱ्याला सर्वात जास्त जी आवक असते ती बाहेरच्या राज्यांतील असते, तसेच बाहेरच्या देशांमधील असते. आत्ताच्या मितीला जर विचार केला तर हरभरा हा काढणीला आलेला आहे, परंतु सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे हरभराच्या पिकावरती याचा थेट परिणाम होणार आहे आणि हरभराचे जे उत्पादन आहे याच्या व्यापारी वर्गाच्या केंद्राच्या ज्या निर्णयामुळे दर कमी केल्यामुळे जास्त प्रमाणात हरभरा हा बाहेरच्या देशात असेल, बाहेरच्या राज्यामध्ये एक्सपोर्ट केला जाईल. परिणामी जे काही शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा होणार आहे. सध्याच्या मितीला जर हरभऱ्याच्या मेन जाती जर बघितला, गावठी हरभरा असेल, चाफा हरभरा असेल, गरडा हरभरा असेल किंवा काबुली हरभरा असेल, गावठी आपण लाल हरभरा ज्याला म्हणतो त्याला 50 ते 60 रुपयेपर्यंत दर आहे. ते दर आता 60 ते 70, तसेच जो काही काबुली चणा आहे तो 70, 80, 82 रुपयापर्यंत गेलेला आहे. तो आता 90-95 रुपये होऊ शकतो. महाराष्ट्रात जे काही प्रमुख हरभरा पिकवणारे शहर आहे याच्यामध्ये जळगाव असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, तसेच धुळे असतील, हे जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक आवक हरभऱ्याची होत असते. आता जर आपण बघितले महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हरभऱ्याची आवक ही एकदम कमी आहे. म्हणजेच हरभरा हा फक्त 7 ते 8 जिल्ह्यांमध्येच पिकवला जातो आणि बाकीच्या सर्व राज्याला याची पुरवठा केला जातो, म्हणजेच आवक ही चांगल्या प्रमाणात असते. त्याच्यानंतर आता हा हरभरा भाव वाढण्याचं दुसरं एक कारण म्हणजे काय बघा, जे काही महाराष्ट्राच्या बाहेरील जे हरभरा मार्केट आहे याच्यामध्ये इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल किंवा गुजरात मंडी असेल किंवा पंजाब मंडी असेल, यांच्यामध्ये हरभऱ्याला चांगली मागणी येत आहे. परिणामी येत्या काही दिवसामध्ये हरभरा बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. आपणास ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आमच्या चॅनलच्या लिंकच्या माध्यमातून व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.